बेस्टच्या संपामुळे मुंबईकरांचे मेगा हाल होत आहेत. बेस्ट बसच नसल्याने मुंबईत आता रिक्षावाल्यांची मात्र चंगळ झाली आहे. रिक्षावाल्यांची मुजोरी सुरू असल्याचं चित्र मुंबईत पाहायला मिळतंय. त्यामुळे मुंबईकरांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतोय. कुर्ला स्थानकात तर रिक्षावाल्यांची तुंबळ गर्दी आहे. संपाचा आजचा हा दुसरा दिवस आहे. दरम्यान शिवसेनेने संपातून माघार घेतली आहे. बेस्टच्या संपामुळे मुंबईकरांचे अत्यंत हाल होत असल्याचं दृश्य संपूर्ण मुंबईत पाहायला मिळते. बेस्टच्या संपामुळे मुंबईकरांचे मेगा हाल होत आहेत, त्यातच रिक्षा चालकांची मुजोरी पाहायला मिळते. याबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी मिलिंद तांबे फोन लाईन वरून आता आपल्या सोबत आहेत. मिलिंद, आपण बघतोय की बेस्टच्या या संपाचा आजचा दुसरा दिवस आहे. मुंबईकरांचे प्रचंड हाल होत आहेत, अशातच रिक्षा चालकांची मुजोरी वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
नक्कीच, जसं आपण जर पाहिलं तर रिक्षावाल्यांची मुजोरी असेल किंवा दादागिरी असेल ही काही नवीन नाही, आपण नेहमीच बघतो. आता तर बेस्टचा संप सुरू आहे आणि याच्यामुळे रिक्षावाले अनेक ठिकाणी प्रवाशांची लूट करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण कालही बघितलं की जवळचं भाडं असेल तरी डबलपेक्षा अधिक पैसे जे आहेत ते रिक्षा चालक जे आहेत ते वसूल करता आहेत. आता आपण कुर्ल्याची दृश्य बघितली तर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी रिक्षांच्या रांगा लागलेल्या आहेत, शेकडो रिक्षा या ठिकाणी उभ्या आहेत. मात्र बेस्टचा संप असल्यामुळे एकही बस या ठिकाणी फिरकली नाही, त्याच्यामुळे प्रवाशांच्या देखील मोठ्या प्रमाणामध्ये रांगा ज्या आहेत ते या ठिकाणी लागलेल्या दिसतात आणि याचाच कुठेतरी फायदा जो आहे तो रिक्षा चालक उचलता आहे.
अगदी खरे, बेस्टच्या या संपाचा फायदा रिक्षा चालकांनी उचलल्याचं पाहायला मिळतंय.
आणि या मजबुरीचा फायदा हे रिक्षा चालक घेत आहेत.
अगदी जवळच्या भाड्यासाठी सुद्धा दुपटीने पैसे आकारत असल्याचं चित्र मुंबईत या रिक्षा चालकांकडून होत असल्याचं पाहायला मिळते. धन्यवाद मिलिंद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. दरम्यान या संपूर्ण घटनेचे अपडेट्स आम्ही दिवसभरात आपल्याकडून घेतच राहणार आहोत. बेस्ट बस नसल्याने मुंबईत रिक्षावाल्यांची चंगळ कशा पद्धतीने होते ते दृश्य आपल्याला पाहायला मिळते.